काल पुणे येथील खडक पोलीस स्टेशनला एक एफ आय आर दाखल झाला आणि हा F I R Hemant Gawande Gawande, Rajendra Vidhwans, Rishikesh Madhav Vidhwans, Mangal Madhav Vidhwans, Vidyanand Avinash Puranik, Jayashree Sanjay Ekbote, Sheetal Kishanchand Tejwani आणि दिग्विजय सिंग अमर सिंग पाटील यांच्या विरुद्ध काल एक एफ आय आर दाखल झाला. हा एफ आय आर जो आहे तो सर्वे नंबर बासष्ट, फायनली फायनल प्लॉट नंबर चौदा, बोपोडी पुणे या गट नंबर विषयीचा आहे. सरकारने परत ते नाकारली. पंधरा साली दोन हजार चौदाला ही फाईल जी आहे ह्या दोन हजार चौदाच्या सुमारास ह्याच्यावर टी डी आर मिळावा, ही विकत तर घेता येणार नाही कारण परिवहन विभागासाठी राखीव आहे, ही जमीन आमची आहे असं दाखवून ह्या जमिनीवर टी डी आर मिळावा म्हणून त्यांनी पुणे महानगरपालिकेकडे यांनी अर्ज केला आणि पुणे महानगरपालिका जवळपास यांना टी डी आर देण्याच्या मनस्थितीमध्ये आली. फाईल जी आहे ते अंतिमतः टी डी आर देण्याच्या संदर्भात, टी डी आरचा पैसा देण्याच्या संदर्भामध्ये मंजुरीपर्यंत आली. दरम्यान त्या कालखंडामध्ये हा विषय माझ्याकडं एकोणीसशे चौदाच्या कालखंडात मी विरोधी पक्षनेता होतो, त्या कालखंडामध्ये हा प्रकार माझ्या लक्षात आणून देण्यात आला. एक रवींद्र बराटे म्हणून माहिती अधिकार कार्यकर्ता होता, त्याने हा विषय माझ्या लक्षात आणून दिला. आणून दिल्यानंतर मी सरकारला आणि कमिशनरला पत्र लिहिलं. ते पत्र लिहिलं जवळपास पंधरा जून दोन हजार चौदाला माझं पत्र आहे एकनाथराव खडसे म्हणून, की सर्वे नंबर बासष्ट, फायनल प्लॉट नंबर चौदा, बोपोडी पुणे या सरकारी मालमत्ता मिळकतीच्या बनावट कागदपत्राच्या आधारे शासनाची फसवणूक करून मिळवण्याबाबतचा माझं पत्र आहे. आणि त्याच्यात खाली लिहिलं आहे की शासन निर्णयाचा अवमान न करता कृषी विद्यापीठाच्या ताब्यात असलेल्या व शासनाच्या मालकीचा जागेचा टी डी आर मंजूर करू नये असं मी सरकारला सूचना केली. पण तरीही त्याच्यावर कुठलीही कारवाई पुढच्या कालखंडात झाली नाही, त्या कालखंडातही झाली नाही. म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा विषय देवेंद्र फडणवीस आणि मी त्या कालखंडामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस आणि मी या दोघांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षात असताना आम्ही परत मांडला, विधानसभेमध्ये मांडला आणि विधानसभेमध्ये सुरू केल्यानंतर ते चौकशी सुरू झाली किंवा चौकशीचे आदेश दिले की ठीक आहे आम्ही याची चौकशी करतो.
फडण फडणवीस साहेबांनी माझ्या त्या विधानसभेतल्या याच्यामुळे त्यांनी तिची चौकशी सुरू करायचे आदेश दिले. दरम्यानच्या कालखंडामध्ये हा जो प्रस्ताव होता हा माझ्याकडे प्रलंबित होता, माझ्याकडे आलेली फाईल होती या टी डी आरच्या संदर्भामध्ये. आणि मी राजीनामा देईपर्यंत सदर जमीन कृषी महाविद्यालयाच्या नावे राहील याबाबत मी ते आदेश दिले होते आणि त्याचे हक्क संरक्षित केले होते. म्हणजे मी हा आदेश दिला होता त्या संदर्भामध्ये की ही जमीन आपली आहे, ह्या जमीन कोणाला देता कामा नये. मधल्या कालखंडामध्ये ह्यांनी ती जमीन आपल्या नावावर लावावी म्हणून जो प्रयत्न केला किंवा त्यांनी हा टी डी आर मिळवण्याचा प्रयत्न केला आणि मिळवला, म्हणजे त्यांनी ही जमीन त्या कालखंडामध्ये ही दोन हजार पंधराच्या सुमारामध्ये जवळपास त्यांनी त्याच्या अधिकारामध्ये मिळवली. हे असताना मग हे चुकीचं आहे म्हणून मी कृषी मंत्री होतो, महसूल मंत्री होतो आणि कृषी मंत्री या नात्यानं हा सगळा जो फाईल आहे ते माझ्याकडे होती आणि याच्यावर कारवाई होत नव्हती. म्हणून ॲग्रिकल्चर कॉलेजच्या डीनला त्या कालखंडामध्ये मी सूचना केल्या की आपली जमीन आहे आणि आपली जमीन हडप करण्याचा हा प्रयत्न होतो आहे, म्हणून याच्या विरुद्ध हेमंत गावंडे आणि ते जे सगळे आहेत त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. म्हणून आमचे जे डीन त्या कालखंडामध्ये होते त्या डीनने त्या ठिकाणी माझ्या सूचनेनुसार शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गुन्हा या हेमंत गावंडेच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. त्याची एफ आय आरची प्रत माझ्याकडे आहे, म्हणजे त्यावर गुन्हाच दाखल झाला. आता प्रश्न असा आहे की ज्यावेळेस मी माझ्या सूचनेनुसार त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला त्याच्यामध्ये हेमंत गावंडेने कशा रीतीने बनावट कागदपत्र केले आहेत याचा उल्लेख त्याच्यामध्ये आपण केलेला आहे. आणि त्या फिर्यादीमध्ये म्हणजे ही एक सांगतो तुम्हाला की एक दोन दोन हजार पंधराला हा गुन्हा दाखल करण्यात आला, एक दोन पंधराला, आणि त्यामध्ये संशयित आरोपी म्हणून ते केले त्यांचे कृषी म्हणजे राजेंद्र रामचंद्र विध्वंस, ऋषिकेश माधव विध्वंस, मंगल माधव विध्वंस, जयश्री संजय एकबोटे, प्रशांत वाघमारे नगर अभियंता पुणे, मंजुषा इधाते व इतर हेमंत गावंडे. गुन्ह्याचा तपशिलाच्या संदर्भामध्ये ही माहिती दिली. आत्ता जो गुन्हा काल दाखल झाला योगायोगानं त्या गुन्ह्यामध्ये हेच आरोपी आहेत, सेम गुन्हा आहे. दोन हजार पंधराला जो गुन्हा दाखल केला त्याच गुन्ह्याच्या आधारावर असलेला हा गुन्हा कालही दाखल करण्यात आला. आता ह्याच्यामध्ये असं आहे की ह्या हेमंत गावंडे जो आहे हा क्रिमिनल आहे, ह्याने अनेकांना त्या ठिकाणी फसवण्यात आलेलं आहे आणि ही जमीन संरक्षण करून त्याला न मिळू न देण्यामध्ये मी आदेश निर्गमित केल्यामुळे त्याने माझ्या विरुद्ध भोसरी प्रकरणामध्ये खोटी तक्रार केली.
म्हणजे त्याचा माझा काही त्याचा संबंधच नव्हता, त्याचा भोसरी प्रकरणाशी काही संबंध नव्हता, त्याने प्रत्यक्ष ते घेतलेली नव्हती. परंतु या सर्व लोकांचे त्या काळातले बिल्डर्स होते, डेव्हलपर्स होते, त्यांना मी पाठीशी घातलं नाही म्हणून या सर्वांनी मिळून माझ्या विरुद्ध या भोसरी प्रकरणामध्ये फौजदारी गुन्हा दाखल केला, एक गुन्हा दाखल केला त्या संदर्भात. आता मूळ असं आहे की याच्यानंतरच्या कालखंडामध्ये हे प्रकरण जे आहे तर हे प्रकरण दोन हजार पंधरा नंतरच्या कालखंडामध्ये मला असं वाटलं होतं की हे बंद होईल, परंतु हे प्रकरण त्या कालखंडामध्ये हे कंपनी थांबली नाही, हे गावंडे वगैरे त्या कालखंडामध्ये थांबलेच नाही. त्या ठिकाणी त्यांनी आपले उपद्व्याप सुरूच ठेवले मी गेल्यानंतरही. त्यांनी त्या कालखंडामध्ये मग आणखीही मग आम्ही गेल्यानंतर ही फाईल तशी सुरू ठेवली. सुरू ठेवल्यानंतर मधल्या कालखंडामध्ये यामध्ये दोन हजार एकोणावीसला सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर त्या कालखंडा मधल्या कालखंडामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार आलं. त्यामध्ये ही फाईल परत सरकारकडे ह्यांनी मूव्ह केली. मूव्ह करत असताना बाळासाहेब थोरात हे महसूल मंत्री होते. दोन हजार तेरा साली बाळासाहेब थोरातांनाची फाईल रिजेक्ट केली होती. दोन हजार सोळाच्या सुमारास आमच्या कालखंडामध्ये तसाच त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, तरीही त्यांनी या ठिकाणी महसूल मंत्री बाळासाहेब ठाकरे युबीटीच्या कालखंडामध्ये मंत्री असताना त्या ठिकाणी त्यांनी ते फाईल आणली, तरी ते त्यांनी रिजेक्ट केली. म्हणजे इतक्या वेळा ते रिजेक्ट केल्यानंतर सुद्धा त्यांनी आपले उपद्व्याप ठेव हे केले. प्रश्न आता याच्यामध्ये दोन तीन प्रश्न निर्माण होतात. दोन हजार पंधराला जो गुन्हा दाखल केला माझ्या सूचनेनुसार शिवाजीनगरला, तो सेम गुन्हा आहे. जमीन याच जमिनीच्या संदर्भामधली जमीन हडप करण्याच्या संदर्भातला गुन्हा आहे. त्या कालखंडामध्ये जर याच्यावर जर चौकशी झाली असती आणि कारवाई झाली असती तर पुढचे जे प्रकरण दोन घडले, परवाचं प्रकरण आणि आजचं प्रकरण घडलंच नसतं. पण त्या कालखंडामध्ये या गावंड्यांना कुठलं तरी संरक्षण मिळत गेलं आणि याला अटकही झाली नाही, या प्रकरणाची चौकशी झाली नाही. नंतर मी ज्यावेळेस राजीनामा दिला, राजीनामा दिल्यानंतर मी प्रत्यक्ष डी सी पीला आणि तिथल्या कमिशनरला मी स्वतः समक्ष जाऊन भेटलो होतो. शिवाजीनगर पोलीस स्टेशनला मी स्वतः गेलो होतो आणि स्वतः शिवाजीनगर पोलीस स्टेशनला चौकशी केली होती या प्रकरणाचं काय होत आहे. मी तीन वेळा स्वतः त्या ठिकाणी गेलो, पण ते याच्याकडे आहे त्याच्याकडे आहे अशी टोलवाटोलवी त्यांनी केली आणि कारवाई झाली नाही.